बाबा, नाव काय तुमचं?
एकनाथ सीताराम.
हं?
एकनाथ सीताराम कोकणे.
वय काय तुमचं?
83.
राहणार?
83.
83.
राहणार?
चिंचोली.
jilhaparishad panchayat समितीची रणधुमाळी चालू आहे. तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला राहील?
राष्ट्रवादी.
का बरं राष्ट्रवादीला का राहील?
आम्ही पहिल्यापासूनच त्यांचं काम करतो.
विकास कामं काय काय झाली तुमच्या गावात?
भरपूर झाले.
काय काय झाले सांगा बरं जरा.
घाटाचं झालं, मंदिराचं मिळालं, रस्ते झाले, स्मशानभूमीचं झाले.
कोणाच्या माध्यमातून झाली विकास कामं?
त्यांच्याच पाटील.
हां,
वळसे पाटील.
अजून?
कैलास बुवा, त्यांच्या पक्षाचे लोक आहेत त्यांचे.
शैक्षणिक दृष्टीनुसार तुमच्या गावाचा विकास झाला आहे का? शैक्षणिक दृष्टीनुसार तुमच्या गावाचा विकास झाला आहे का?
भरपूर झाले.
पुढील 5 वर्षासाठी या उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
पेक्षा काय, आता तेच काम करीत आल्यात मागचे, तेच पुढे चालू राहणार.
बाबा, तुमचं नाव काय?
नारायण गणपत कोकणे.
वय काय तुमचं?
वय 77.
काम काय करता?
शेती.
शेती. jilhaparishad panchayat समिती निवडणुका सुरू आहे.
हां.
काय वातावरण राहील इथं?
वातावरण मला असं जाणवतं का वळसे पाटलांच्या माध्यमातून माझी भरपूर कामं झाली आहेत. वैयक्तिकच झाली पण गावाची सुद्धा झाली. आणि कैलासबाबा पाठीमागे पंचायत समिती आमची माझी स्वतःची अपेक्षा आहे.
वळसे पाटील साहेबांनी काय काय कामं केली?
कोणी? वळसे पाटलांनी?
हां.
वळसे पाटलांनी मला आठवते पहिल्यापासून वळसे पाटलांनीच कामं केली. मध्यंतरी पुष्कळ फुटीमुळं पक्ष फुटलेले आहेत, पण त्यांनी त्यांची पार्टी नाही, नाव नाही, गाव नाही किंवा काही देणगी सुद्धा नाही दिली, तरी पण त्यांचा काही वेगळ्या वातावरणात लोक चालतात.
बाबा, जेव्हा तुम्ही तरुण होते तेव्हा घोडेगाव कसं होतं आणि आता कसं आहे? किती विकास झाला?
आता घोडेगाव, मी घोडेगावला शाळा शिकलो चौथीपासून पुढं, तो काळ घोडेगावचा वेगळा होता आणि बराचसा बदल झालेला आहे.
कोणामुळे बदल झाला?
हा
हा बदल कोणामुळे झालाय?
हा बदल वळसे पाटलांमुळे झाला.
पुढील 5 वर्षांसाठी या उमेदवारांकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
आम्हाला आता हीच गावाची उन्नती हो, बाकीचं काय आता गरीब कुटुंब जशी आहे तशीच चालणार, पण गावाची उन्नती हो, गावाचं मोठं झाल्यानंतर आपणही मोठं होईल.
नमस्कार, मी स्वप्नील रोहिदास कोकणे.
राहणार?
राहणार चिंचोली.
jilhaparishad panchayat समितीची रणधुमाळी चालू आहे. तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला राहील?
माझी पसंती नक्कीच राष्ट्रवादीचा उमेदवार जे असेल घड्याळाचे, म्हणजे रस्ते असतील, म्हणजे रस्ते असतील.
भरपूर म्हणजे काय?
आता जे आमचा जो मधला रोड आहे, शेतकरी अक्षरशः चिखलातून माल वगैरे काढायचे, आज तिथं डांबरी रोड साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
कुठले साहेब?
वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीचा निधी असेल,
पण विरोधक असं म्हणतात की वळसे पाटील साहेबांनी काही कामं नाही केली.
असं त्यांचा भ्रम आहे. कारण आम्ही स्वतः कामं ती जे मंजूर केलेली आहेत आणि आम्ही स्वतः करून घेतलेली कामं आहेत ती.
मग साहेबांवरती लोकांची नाराजगी काय?
आता साहेबांची नाराजगी म्हणजे तुम्ही कशाबद्दल सांगताय ना, की म्हणजे साहेबांच्या इलेक्शनबाबत म्हणतात काय?
लोक म्हणतात तिथं विकास कामं झाली नाही.
नाही, असं चुकीचं ते समज आहे.
नाही नाही, विधानसभेला साहेबांना आपल्या इथून एवढं काय मताधिक्य झालं नाही.
नाही, आमच्या गावातून तर साहेबांना प्लसमध्येच मतदान आहे. पण काय होतं, हे पक्षाच्या फुटीमुळे साहेबांवर मतांवर थोडाफार परिणाम झाला त्याचा.
विकास कामं भरपूर झाले म्हणजे याचं म्हणणं आहे तुमचं. मग तरी लोक नाराज काय आहेत? साहेबांनी विकास कामं करून चुकीचं केलं का काही?
नाही.
साहेबांनी काम करून चुकीचं नाही केलं ते,
नाही केली, चुकीचं नाही.
पण काहींचा वैयक्तिक विकास नाही झाला असं म्हणायचं.
काय सांगणार तुम्ही? समोरच्या उमेदवारावरती टीका न करता तुम्ही काय सांगणार?
कारण आत्तापर्यंत 35 वर्ष साहेबांनी जे तालुक्यासाठी केलं आहे, फार भीमाशंकरपासून लोणी धामणीपर्यंत धरणाचा विषय असेल, नंतर पाण्याचा विषय असेल, त्यासाठी साहेबांना इथून पुढे सुद्धा साथ द्या आणि आमची म्हणजे शेवटपर्यंत आम्ही साथ देऊ साहेबांना.
समोरचे उमेदवार हक्काचा माणूस, हक्काचा माणूस मानतात, खरंच ते हक्काचे माणूस आहेत का?
हा समोरचा माणूसचा आम्हाला काही विषय नाही, पण जो आमचा माणूस आहे, साहेबांसाठी जो करणार आहे, जो आमचा माणूस आहे त्यालाच आम्ही निवडून देणार. आता कैलासबुवा सारखी व्यक्ती झाले की कधी रात्री पण फोन करा, कैलासबुवा कधी पण फोन उचलतात.
तुमचा हक्काचा माणूस आहेत ते,
हो,
कधी तुमच्या अडीअडचणीला धावून येतील.
हो हो हो.
रात्री कधी 2 वाजता फोन करा, 3 वाजता करा, कधी पण ते धावून येणार माणूस.